दुर्दैवी मुलाला शाळेत सोडायला निघाले अन काळानं घातला घाला, आई वडिलांचा जागीच मृत्यू तर मुलगा गंभीर जखमी झालाय. ही घटना सांगोला शिरभावी रस्त्यावर इंगळेपाटी पेट्रोल पंपाजवळ मंगळवारी सकाळच्या सुमारास घडली. समोर आलेल्या माहितीनुसार धनंजय क्षीरसागर यांचा मुलगा शिरभावी इथं हायस्कूलमध्ये शिकत आहे. क्षीरसागर हे सांगोल्याहून शिरभावीकडे दुचाकीवर मुलाला सोडण्यासाठी निघाले होते. पत्नी सुवर्णा क्षीरसागर या देखील त्यांच्यासोबत होत्या. इंगळेपाटी पेट्रोल पंपाच्या शेजारी अचानक त्यांची दुचाकी आणि पिकअपचा भीषण अपघात झाला. हा अपघात इतका भीषण होता की धनंजय व सुवर्णा क्षीरसागर या दाम्पत्याचा जागीच मृत्यू झाला, तर त्यांचा मुलगा ब्रह्म हा गंभीर जखमी झालाय. अपघाताची माहिती मिळताच मृताचे चुलत भाऊ गणेश दत्तात्रय कमलापूरकर, धोडीराम दत्तात्रय कमलापूरकर यांनी घटनास्थळी धाव घेतली. तेव्हा त्यांना धनंजय आणि सुवर्णा क्षीरसागर जखमी अवस्थेत रस्त्यावर पडलेले दिसले. त्यांना तात्काळ सरकारी रुग्णालयात दाखल करण्यात आलं. मात्र डॉक्टरांनी त्यांना उपचारापूर्वीच पतीपत्नीचा मृत्यू झाल्याचं घोषित केलं. तर अपघातात गंभीर जखमी झालेल्या त्यांच्या मुलाला सांगोल्याहून पुढील उपचारासाठी मिरजला दाखल करण्यात आल्याची माहिती आहे.